आज बघू शकता आमच्या भूम तालुक्याचा स्वाभिमान असणारे आमचे मोठे भाऊ प्रवीण दादा रणबागुल, जे की वंचित बहुजन आघाडीचं मराठा मराठवाड्यातलं आघाडीचं नेतृत्व असणारे दादा आज रोजी आपल्या मराठा समाजाच्या गरजवंत घटकासाठी धावून आले. आज रोजी दादांनी पाणी बॉटल असेल, बिस्किट पुडे असतील व अनेक खाद्यपदार्थ किमान पाच ते सहा हजार लोकांपर्यंत आपली फुल फुलाची पाकळी मदत व्हावी ही भावना व्यक्त करण्यासाठी, असं की बघा आपण सगळे जातीवाद जी करणारे लोक आहेत की जी म्हणतात की मराठा समाज आणि इतर आपल्या बहुजन समाजात वाद आहे, त्यांना चपराक म्हणून जातीय सलोखा जपण्याचा संदेश आज दादाच्या माध्यमातून सबंध महाराष्ट्रात पसरत आहे. आम्हाला दादांचा अभिमान आहे, कारण की दादा एक असं निष्कलंक नेतृत्व आहे की आज या भूम तालुक्यात राजकारण विरहित जी काही गरजूवंत घटक आहेत त्यांच्या मदतीसाठी धावणारे दादा आज रोजी मराठा समाजाच्या गरिबाच्या लेकराला न्याय मिळावा म्हणून पाठीश पाठीशी उभा राहण्यासाठी आलेले आहेत. तर मी भूम तालुक्याच्या नव्हे तर भूम तालुका असेल, वाशी तालुका असेल, परांडा तालुका असेल, यामधील सर्व मराठा समाजाच्या बांधवाच्या वतीनं दादाचं ऋण व्यक्त करणार नाही, पण जवळ या मराठा आरक्षणाचा विषय निघल तेव्हा एक तरी पान आपल्या दादाच्या नावाचा असेल ही भावना व्यक्त करून परत एकदा दादांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. दादा तुम्ही असेच आमच्या पाठीशी राहावा. राजकारण विरहित तुमचा जरी वेगळा राजकारणाचा मार्ग असेल पण तुम्ही आतापर्यंत राजकारणा रूपाने कधी काम केलं नाही आणि असंच तुमची प्रगती होत राहावी ही आई जगदंबेचरणी प्रार्थना करतो आणि सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो.
सर्वांना सर्वांना जय शिवराय. दोन तीन दिवस झाले मराठा बांधवाचे अन्न पाण्याविना हाल होत होते. आज बघितलं तरी आम्ही भूम तालुक्यामधून इडा या गावातून आलेलो आहोत. दोन तीन दिवस झाले आमची खूप परिस्थिती अतिशय अन्न पाण्याची वाईट होती, परंतु दादांनी आमच्या या परिस्थितीचा अंदाज घेतला आणि कुठलीही फक्त आणि फक्त मराठा बांधवांची सेवा करण्यासाठी दादा आज आपल्यासाठी आणि समस्त इडा गावच्या बांधवांसाठी, भूम तालुक्यातील लोकांसाठी दादा इथं आलेले आहेत.
सरळ पुढे या, डाव्या बाजूला सरळ पुढे एल I C तुम्हाला
इडा गावच्या वतीनं दादांचा आभार मानतो मी. दादा, आपण आरक्षणाला आमच्या सक्रिय पाठिंबा दिला त्याबद्दल तुमचं अभिनंदन करतो.
तुम्ही काय करा,
पुन्हा एकदा दादा अशी सेवा आमच्या समाजासाठी आपली चालू राहो अशी प्रार्थना करतो.
महानगरपालिका माहिती का तुम्हाला? महानगरपालिका
एक मराठा, एक मराठा.
दादाजी.
आज मुंबई येथे संघर्ष योद्धा आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या गरजवंत मराठ्यासाठी उभा केलेला लढा गेल्या दोन वर्षापासून जो एवढा मोठा लढा उभा केला आहे, या गरजवंत मराठ्याच्या लेकरा बाळांना या ठिकाणी आरक्षण भेटलं पाहिजे आणि तो सुद्धा आमच्या शेतीवरचा, आमच्या बांधावरचा, आमच्या घाम गाळून कष्ट करणारा शेतकरी तो सुद्धा मुख्य प्रवाहामध्ये या ठिकाणी आला पाहिजे. म्हणून या ठिकाणी आदरणीय दादांनी जो या ठिकाणी आरक्षणाचा जो लढा उभा केलाय, या लढ्याला गेल्या दोन तीन दिवसापासून या गेंड्याची कातडीचे पांघरून सरकार बसलंय. या सरकारने इथलं लाईट पाणी असेल, इमली हॉटेल असेल, हा बंद करण्याचा त्या ठिकाणी आदेश काढला आणि हा जुलमी आदेश मोडून टाकण्यासाठी या ठिकाणी आमच्या भूम मराठा वाशीसह धाराशिव जिल्ह्यातील आमचे जे जे गोरगरीब मराठा बांधव आहेत, जे गरजवंत मराठा बांधव आहेत, यांच्यासाठी या ठिकाणी फुल नाही परंतु फुलाची पाकळीची मदत आपण ही त्या काहीतरी त्या ठिकाणी देणं लागतो. अशा प्रकारची मदत या ठिकाणी कलांना असतील, आमची इडा तालुका सर्व व भूम तालुका परिसरातील सर्व लोक असतील यांच्या ठिकाणी मी स्वाधीन करतो आणि येणाऱ्या काळात तुमच्या खांद्याला खांदा लावून लढण्यासाठी
बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय, बाबा साहेब आंबेडकर की जय, बोला जय भीम, जय भीम, जय शिवराय, जय शिवराय. लक्षात घ्या, आपल्या तिरंग्यात भगवा, पांढरा आणि हिरवा आणि मध्ये निळा कलर आहे, लक्षात घ्या. तर सर्व जाती धर्माचे बांधव यामध्ये आपण एक जातीय सलोखा जपून राहतो आणि त्याचबरोबर मराठा समाजाच्या खांद्याला खांदा लावून आपला मुस्लिम समाज सुद्धा कमी नाही याचं उदाहरण म्हणजे आमचे भाऊ मुसाभाई मानकेश्वरचे आहेत, ते सुद्धा आपल्यासमोर दोन शब्द व्यक्त करणार आहेत.
सगळ्या जय शिवराय. आणि माझं मराठा समाजाला आणि जरांगे जरांगे पाटील साहेबांना माझा मुस्लिम समाज समजा मुस्लिम समाज पाठिंबा आहे.
मुसाभाई आणि दादा आपण आता जाऊ.